अ, काय सांगाल, आज आपण उपोषणाला बसलेला आज तिसरा दिवस आहे, काय सांगाल?
नमस् नमस्कार, मी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचा एक सदस्य आहे. या ठिकाणी श्री बडेबाबा विद्या मंदिर या शैक्षणिक संस्थेच्या भ्रष्ट कारभाराविरोधात अ, प्रतिष्ठान व ग्रामपंचायत कार्यालय लव्हुरी यांच्या माध्यमातून आम्ही अ, या ठिकाणी गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की गेल्या अ, आठ वर्षापासून जवळपास अ, शिक्षण संस्थेतल्या अ, सहा जागा रिक्त आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान होत आहे. ज्या त्या विषयाचे शिक्षक नसल्यामुळं विद्यार्थ्यांना अ, त्या गोष्टी अ, समजत नाही आहेत. ही आमची एक प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर अ, जो ग्रामपंचायतचा अ, जो पी टी आर आहे, त्यापेक्षा जे ग्रामपंचायतचं रजिस्ट्रेशन जे जा- अ, करायचं असते ते संस्थेनं केलेलं नाही. रजिस्ट्रेशन करते वेळेस जो ग्रामपंचायतचा पी टी आर दिलेला आहे तो अ, एकदम चुकीच्या पद्धतीचा आहे. तसेच अ, या जागेवरती जी के संस्थेची जागा म्हणल्याच्या नंतर जो या आक- आकर्षक विषय येतो त्या ठिकाणी संस्था अ, पीक विमा असेल, शासनाचं अ, शेती संदर्भाच्या संदर्भातलं अनुदान असेल किंवा इतर काही अनुदान असतील, हे पण त्या ठिकाणी उचलले जातात आणि अ, शासनाकडून पण या अ, संस्थेचं जे आहे ते भाडं घेतलं जातं आहे. ही एक आमची प्रमुख मागणी आहे. तसेच अ, श्री बडेबाबा अ, श्री बडेबाबा ग्रामीण मागासवर्गीय वसतिगृह जे बीडला सुरू आहे त्याच्यात पण खूप मोठी अनियमितता आहे. जिथं की वीस विद्यार्थ्यांचं अ, तिथं नोंद आहे, त्या ठिकाणी पन्नास शंभर जास्तीचे असे विद्यार्थी दाखवले जातात. हे आमच्या या ठिकाणचे आहेत ते प्रमुख मागण्या आहेत. गेल्या तीन दिवसापासून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहेत. आम्ही अ, संबंधित अ, सर्व संस्थांना किंवा शासकीय कार्यालयात आम्ही अ, सविस्तर या ठि अ, या पद्धतीचे निवेदनं दिलेले आहेत. पण आज तागायत या ठिकाणी अ, कुठलाही अधिकारी भेट देण्यासाठी आपल्याला आलेला नाही.
या उपोषणाच्या माध्यमातून आपण शासनाकडे जी मागणी केली याचे तर पाठपुरावा जर नाही केला किंवा शासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलं तर आपली अ, काय भूमिका असेल पुढील?
अ, निश्चितच आज तिसरा दिवस आहे. आम्ही आजचा दिवस वाट बघणार आहोत आणि ग्रामपंचायत कार्यालय असेल किंवा अ, विद्यार्थ्यांचे जे पालक असतील त्यांच्या माध्यमातून या जर मागण्या न- मान्य नाही झाल्या तर आमची शासनाला अगोदर तर अ, विनंती आहे की त्यांनी हे आजच्या आज एक दोन दिवसात काय असेल ते सगळ्या आमच्या मागण्या मान्य कराव्यात. न केल्यास गावकरी, पालक, अ, छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान आणि ग्रामपंचायत यांच्या माध्यम माध्यमातून मोठं आंदोलन, यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी आम्ही शिक्षणाधिकारी कार्यालयावर घेऊन जाणार आहोत.
शाळेची अवस्था अशी हे सोडून, लव्हुरी सोडून बाकीचे
हम्म. हम्म.
शिक्षक आहेत, स्टुडंट नाहीत.
हम्म.
आमची तर वेगळे स्टुडंट आहेत, शिक्षक नाहीत.
हो ना, बरोबर.
त्याच्या उपर आहे.